राष्ट्रीय महामार्गावर एका मालवाहू भरधाव ट्रकने दुचाकी स्वारास चिरडल्याची दुर्दैवी घटना शनिवारी सायंकाळी सात वाजताच्या दरम्यान रिंग रोड टी पॉईंटवरील वुड्स रॅलिश हॉटेलनजीक घडली. घटनेत अभिषेक हिंगणकर, वय चोवीस वर्ष, राहणार सुशीलनगर, अमरावती हा युवक घटनास्थळीच ठार झाला. अपघात एवढा भयंकर होता की दुचाकी पूर्णपणे चेंदामेंदा होऊन दुचाकी स्वारास तब्बल तीनशे फुटापर्यंत फरफटत नेले. घटनास्थळी बघ्यांची एकच गर्दी झाली होती. नांदगाव पेठ पोलिसांनी तातडीने घटनास्थळ गाठून परिस्थिती नियंत्रणात आणली. पोलीस कर्मचाऱ्यांनी ट्रकच्या चाकात अडकलेला मृतदेह हातांनी बाहेर काढून रुग्णवाहिकाद्वारे जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले. घटनेची सविस्तर हकीकत अशी की अभिषेक हिंगणकर आपल्या दुचाकी क्रमांक एम एच सत्तावीस सी ई पंच्याहत्तर चौऱ्याण्णवने अमरावतीकडे जात असताना मागाहून येणाऱ्या भरधाव ट्रक क्रमांक एम एच छेचाळीस ए एफ सत्याहत्तर बहात्तर या वाहनाने दुचाकीस जबर धडक दिली. धडक एवढी भीषण होती की पल्सर दुचाकीचा चेंदामेंदा झाला, तर दुचाकीस्वार अभिषेक ट्रकच्या चाकात अडकल्याने तीनशे फुटापर्यंत फरफटत गेला. यामध्ये अभिषेक जागीच ठार झाला. अपघातानंतर काही वेळ त्या ठिकाणी बघ्यांची गर्दी जमली होती, तर वाहतूक सुद्धा खोळंबली होती. नांदगाव पेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनात P S I Reshma Kadam यांच्यासह पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल होताच वाहतूक सुरळीत करून मृतक अभिषेक हिंगणकर याचा मृतदेह काढून रुग्णवाहिकेद्वारे जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केला. अभिषेक हिंगणकर याच्या मृत्यूने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून पुढील तपास नांदगाव पेठ पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रवीण काळे हे करीत आहे. Vidarbha news bureau, Amravati.